मित्रांनो, I P L दोन हजार पंचवीस मध्ये शार्दुल ठाकूरला कोणत्याही संघाने विचारले नाही. त्याची दोन कोटी रुपयांची बेस प्राइस होती, पण लखनौचा मोहसिन खान दुखापतग्रस्त झाल्याने त्याला संघात एंट्री मिळाली. त्याने या संधीचं सोनं केलं. I P L दोन हजार पंचवीसचा सातवा सामना सनरायझर्स हैदराबाद आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात खेळला गेला. या सामन्यात लखनौकडून खेळणाऱ्या शार्दुल ठाकूरने यजमान हैदराबादविरुद्ध घातक गोलंदाजी केली. या सामन्यात शार्दुलने चार षटकांत चौतीस धावा देत चार बळी घेतले आणि हैदराबादला दोनशेच्या आत रोखलं. या कामगिरीमुळे शार्दुल हंगामातील नंबर एक गोलंदाज बनला आहे. त्याला पर्पल कॅपने सन्मानित करण्यात आले आहे. आतापर्यंत खेळल्या गेलेल्या सामन्यांमध्ये शार्दुल ठाकूरने सर्वाधिक विकेट्स घेतल्या आहेत. त्याने दोन सामन्यात सहा विकेट्स घेतल्या आहेत. दुसरीकडे शार्दुल ठाकूरने I P एलमध्ये सत्त्याण्णव सामन्यांमध्ये शंभर विकेट्स पूर्ण केल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली शार्दुल ठाकूरची कामगिरी, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.